केलेली आहे आपण काय प्रतिक्रिया?
सर्वप्रथम मी अ, सगळ्या देश देशवासियांना अ, ईद उल फितरच्या हार्दिक हार्दिक अ, शुभेच्छा देतो. आणि अ, रमज़ानचा महिना म्हणजे आपल्याला पेशन्स बर्दाश्त कैसा किया जा सकता है ये सीखने को मिलता है. आणि आज जे काही मा राज्यामध्ये चाललेलं आहे, देशामध्ये चाललेलं आहे, मी माझ्या वतीने सगळ्यांना लोकांना हे सांगणार आहे की थोडा पेशंट राहा. आपण या पूर्ण रमजानाच्या महिन्यामध्ये, रमजान असतं काय की आपण अ, दिवसभर काही खात नाही, काही पित नाही, कितीही ऊन असू द्या, आपण पेशंट कसं राहायला पाहिजे, आपण अ, अ, शांत कसं राहायला पाहिजे हे आपल्याला शिकवण अ, देतं. आणि त्याच अनुषंगाने आता रमजान संपलेला आहे, अ, त्याच रमजानची जे भावना आहे ते पुढेही आपल्याला न्यायची आहे. आणि मी सर्वांना सांगतो की ये वक्त भी बदल जाएगा, ये वक्त भी गुजर जाएगा, उसके अंदर थोड़ा बर्दाश्त करिएगा, थोड़ा सा अ, थोड़ा संभल के लीजिएगा. उसमें वक्त हर एक का, हुकूमत जो समझ रही है कि ये वक्त हमारा हमेशा ऐसा बने रहेगा करके, लेकिन उनको पता नहीं है कि जो चीज़ ऊपर जाती है वो नीचे आती है. अब जो ऊपर गए हुए हैं उन्हें भी इंतज़ार करना होगा कि वो कब नीचे आने वाले हैं करके, और आएंगे ज़रूर.
काल अ, अ,
आता किती सेफ पाहिजे तुम्हाला? आ? आता बँकाचं सेफ जे असतं ना, लॉकर, त्याच्यामध्ये जाऊन बसा, हा, त्याच्यामध्येच तुम्ही सेफ असणार आहे. हा? एक आहे तर सेफ आहे करके. अरे या देशामध्ये मागच्या पंच्याहत्तर वर्षापासून काय झालेलं आहे? हा, छुटपुट घटना इथं इथे होत राहते, पण याचा अर्थ हे नाही आहे की तुम्ही यातला देशाचा एक स्लोगन करून टाकायचं हा की एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. हे अशा प्रकारची त्यांची अ, वृत्ती, क- विचार करण्याची पद्धत काय आहे याच्यातून हे आपल्याला स्पष्ट होतो की आपण एकता की बात करना चाहिए, सब जने मिलजुल कर रहने की बात करनी चाहिए. तो ये उठे सुटे है तो बटेंगे कटेंगे, एक है तो सेफ है, म्हणजे काय झालं तुम्हाला सांगा? काय बोलण्याचा अर्थ काय आहे तुम्ही हं?
काही अ, जालन्याचे तरुण आत्ता इथं आले होते, त्यांनी हातामध्ये एस डी पी आयचं बॅनर घेऊन फ्री फिलिस्तीन फ्री अशा पद्धतीच्या घोषणाबाजी देखील या ठिकाणी केलेल्या आहे.
काय आहे की तुम्हाला करायचं असेल, हं? फलस्तीनचं समर्थन करायचं असेल तर कोणत्या पक्षाचा नावाने करू नये, कारण हे जे हे जे जागा जे आहे ना, हे मशीद आहे, हं? आणि मशिदीच्या समोर तुम्हाला काही करायचं असेल तर तुम्ही फक्त आपलं नावा ना घेता, मग तुम्ही आपलं नाव घेऊन हे सगळं करत असेल तर तुम्हाला तुमचं नाव पाहिजे फक्त, हां, तुम्हाला त्या मुद्द्याशी काही देणं घेणं नाही आहे. तर येऊ द्या लोकांना, कोणाचा विरोध करायचा आहे, कोणाचा समर्थन करायचं आहे, हे त्यांच्या हातात अ, आहे, ते करू शकता.
काल बीडमध्ये मशिदी, त्याबद्दल तुम्ही काही माहिती घेतली का? काय तुमच्याकडे माहिती?
मी सकाळी जेव्हा जे हे अ, ब- आलं होतं, सकाळी सात वाजताच मी अ, बोलणी क- अ, पोलिसांशी पो बोललो होतो आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की इकडचे I G आहे वीरेंद्र मिश्रा साहेब किंवा बीडचे जे एस पी आहे अ, नवनीत कन्वर्ट्स आहे, ते तुरंत त्या घटनास्थळी पोहोचले होते. त्याला त्या आरोपीला अरेस्ट करण्यात आलेला आहे, त्याच्यावर सगळं करम कलम लावण्यात आलेलं आहे. पण जेव्हा एफ आय आर मी बघितलं तर मला माझी अपेक्षा हे होती की हे परफेक्ट केस जे आहे ना ते यू ए पी एचा केस आहे.
अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट खाली त्याला सेक्शन लावायला पाहिजे होते. तुम्ही एक्सप्लोजिव्ह ॲक्ट लावले. आता एक्सप्लोजिव्ह ॲक्टचा तुम्ही काही कलम बघितलं तर त्याच्यामध्ये ते परफेक्ट केस बनतं यू ए पीचा त्याच्यावर लादण्याचा. पण काय आहे की हेच घटना कोणत्या एका समजा दुर्दैवाने काही मुस्लिमांनी केली असती तर तुरंत त्याच्या घरी पाडलं असतं, बुलडोझर आणलं असतं, त्याला दिवसभर ब्रेकिंग न्यूज चालली असती, त्याच्या परिवारातले त्याच्या कोण कोण आहे त्यांचं का सगळं सगळं काढलं असतं. आमची अपेक्षा हे आहे की कोणीही असू द्या, आपण हे जबाबदारी घ्यायला पाहिजे, पोलिसांनी जबाबदारी घ्यायला पाहिजे की कोणीही असा प्रकारचे कृत्य करत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई. नाही तर उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये फरक काय राहणार आहे?
म्हणजे राज्यात जात पाहून कारवाई केली जाते असा आरोप आहे का तुमचा?
उत्तर प्रदेश उत्तर प्रदेशमध्ये काय चाललेलं आहे?
धर्म पाहून कारवाई केली जाते असा आरोप आहे का तुमचा?
धर मग काय आहे? म्हणजे आज देशामध्ये काय चाललेलं आहे की घर माझा, माझा घर, माझ्या टेरेसवर मी नमाज नाही पडू शकतो. कोण आहे ते हलकट पोलीसवाला जे अशा प्रकारचा आदेश काढतो? त्या देशामध्ये काही कायदे कानून नाही आहे का की मी माझ्या घरामध्ये काय करणार आहे हे मी ठरवणार आहे? पण दुर्दैवाने त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये असा भीतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे की त्याच्या विरोधात बोललं की आत टाकायचं. पण आम्ही बोलणार. आणि आमची अपेक्षा आहे की जे घाणेरडी राजनीती जे उत्तर प्रदेशमध्ये चाललेली आहे ते कृपा करून महाराष्ट्रामध्ये ते घाणेरडी राजनीती आणू नये. आणि जे काही तुम्ही बुलडोझरची एक नवी संस्कृती या कायदा कानून इथे आणत आहे त्याचाही आम्ही विरोध करत आहे. नाही हे करायचं असेल की कोणी काही केलं तर त्याचं घर पाळायचं, जसं नागपूरचं उदाहरण देतो मी, हां, त्या मुलांनी काही केलं असेल तर त्याच्यावर कारवाई करा ना, आम्ही बोलतो तुमच्या तुम्हाला की कारवाई करा त्याच्यावर, पण त्याचं घर पाळणं, त्याची आई तिथे राहतं, त्याचे वडील तिथे राहतं, त्याचे बायको तिथे राहती, त्याचे मुले तिथे राह तिथे राहते, त्यांचा काय दोष आहे? मग असाच तुम्हाला हे बुलडोझरचा कायदा आणा आणायचं असेल तर सगळं जितकं अदालत आहे, कोर्ट जितके आहे देशामध्ये, त्याला कुलूप लावून ठेवा, लावा कुलूप त्याला, हा, की आम्ही आता कोर्टाची ऐकणार नाही, काही इन्व्हेस्टिगेशन करणार नाही, काही पोलिसांची आवश्यकता नाही आहे, आम्ही जे म्हटलं हा तर तेच कायदा तेच कानून, ते हे चालणार नाही.
सलमान खानच्या मुस्लिम धर्मगुरू नाराज दिसत.
फ- एक फतवा काढला सलमान खानच्या
काय के लिए
सलमान खानच्या.
हातावरती एक घडी होती, त्या घडीवरती राम मंदिराचं चित्र होतं आणि त्यांनी माफी मागावी अ, अशा पद्धतीचा फतवा काढण्यात आला होता.
नाही, मला माहीत नाही आहे की मी बघितलेलं नाही आहे की काय घडी आहे, कशी घडी आहे करके उसमें. आता त्या ज्यांनी बघितलं असेल तर त्यांनी काय बोलले मला माहीत नाही आहे.
ती राहू द्या, मात्र तिथे एक बोर्ड लावा, ते जगाला कळू द्या, अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलेलं आहे वारंवार अशा.
बघा आता काय आहे की हेच सुझाव मी दिलं असते तर किती एक लोक रस्त्यावर आले असते आणि मला देशद्रोहीचा सर्टिफिकेट ह दिले असते. पण राज ठाकरे म्हटलं ह तर कोणीही त्याच्या बाबतीत हे नाही. म्हणजे आज जे चाललेलं आहे ते लोकांनाही हे आता मेजॉरिटी लोकांना हे कळालेलं आहे की आज जे राज्यामध्ये किंवा देशामध्ये जे चाललेलं आहे ते फक्त एका समाजाला टार्गेट करण्यासाठी. मीही हे बोलतो की इतिहासामध्ये काय घडलं होतं चारशे वर्षापूर्वी, पाचशे वर्षापूर्वी, ते इतिहास खोटा आहे, खरा आहे, जे काही है, अच्छा रहेगा बुरा रहेगा जो भी है, पण इतिहास है. तुम इतिहास को बदल नहीं सकते हैं. तुम किताबों से पन्ने फाड़ सकते हैं, लेकिन वो इतिहास हमेशा रहने वाला है. आता ते काय वाईट झालं होतं ते चारशे वर्षापूर्वीचा कशाला उखडून काढवाय काढायचं आपल्याला?
तर राज ठाकरेंच्या मताशी सहमत आहात का तुम्ही?
राहू द्या. नाही, राज ठाकरेंनी जे म्हटलं, आम्ही पहिल्यांदा पहिल्यापासून आम्ही हे बोलत आहे, कारण हे जे लोक आम्ही कब्र औरंगजेबची काढून टाकणार, ह हम खोद कर डाल डालेंगे उसमें, आणि ते कोणाच्या नावावर हे करत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जय जयकार करून ते रस्त्यावर येत आहे. त्यांना माहीतच नाही की हे छत्रपती शिवाजी महाराज होते की ज्यांनी अफजल खानला जेव्हा मारलं होतं तर त्यांनी कुठे त्यांची कब्र बांधली होती. त्या शिवाजी महाराजांनी म्हटलं होतं की मृत्यूनंतर सगळं वैर संपतं, आणि हे लोक त्यांचं नाव घेऊन अशा प्रकारची घाणेरडी जे राजनीती करत आहे, हे फक्त राजनीती राजनीतीचा मुद्दा आहे. आणि त्यांना असं वाटतं की मुघलांशी मुसलमानांना जोडून की बघा चारशे वर्षापूर्वी काय झालं होतं, आता त्याचा हिशोब जे आहे ना ते आपण इम्तियाज जलीलकडून घेऊ करके, तर हे चुकीचं आहे, हे बरोबर नाही आहे. ते झालं ते झालं, आता आपल्याला पुढे जायचं आहे. पुढच्या दोनशे वर्ष शंभर वर्ष कसा होणार आहे याच्या बाबतीत विचार करा.
काल मोदी आले होते महाराष्ट्रात,
आले होते ना नागपूरला, त्यांचं जे ह हेडक्वार्टर आहे, ह हां ते ह शंभर वर्षाचं ते जे त्यांचा इतिहास आहे, बहुतेक त्यांनी काही कानमंत्र दिले असेल की आपल्याला काय काय करायचं आहे, कारण देशामध्ये जे काही चाललेलं आहे आपल्याला असं वाटत असेल की भारतीय जनता पार्टी हे करत आहे, शिवसेना करत आहे किंवा काँग्रेस करत आहे.
शंभर वर्ष पूर्ण शंभर वर्ष पूर्ण झाले.
हे सगळे जे आहे ना ते आर एस एसचेही सगळे लोक आहे. ते आर एस एसने वेगवेगळ्या आपल्या डिपार्टमेंट्समध्ये सोडलेले आहे की तुम्ही काँग्रेसमध्ये जा, तुम्ही राष्ट्रवादीमध्ये जा, तुम्ही शिवसेनेत राहा, तुम्ही भाजपमध्ये राहा. पण बघितल्यानंतर हे सगळे लोक आर एस एसची जी आयडिओलॉजी आहे तेच फॉलो करतात.